नमस्कार, मी स्नेहा सावंत आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करते. आज मला श्री गजानन डेकोरेटर्स आणि कॅटरर्स यांनी आमंत्रित केलं आहे त्यांच्या कॅटरर्सबद्दलची माहिती तुम्हाला सर्वांना देण्यासाठी. कॅटरर्स कधी सुरू झालं आणि त्याबद्दल त्यामध्ये कोणत्या कोणत्या गोष्टी ते लोक सर्व्हिस प्रोव्हाइड करतात, या सगळ्या गोष्टी या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. सोबतच अशोक काका जे या कॅटरर्सचे ओनर आहेत, अशोक परब यांच्याबद्दलची माहिती आणि त्यांच्या कॅटरर्सचे नंबर्स आणि त्यांना तुम्ही कसं कॉन्टॅक्ट करू शकता किंवा पदार्थ, चव आणि ॲक्च्युअल लाईव्ह लोकेशनवरती जाऊन मी जो व्हिडिओ आज केलेला आहे तो सगळा तुम्ही बघू शकता. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
इथेच राहू ना?
हां, नमस्कार, आपल्याबरोबर आहेत प्रोप्रायटर अशोक परब, जे गजानन कॅटरर्सचे मालक आहेत, ओनर आहेत.
अच्छा.
तर त्यांच्याशी आपण आता संवाद साधूया आणि विचारूया त्यांना की या कॅटरर्सची सुरुवात कशी झाली.
मिल जवळजवळ 3 मध्ये ती मिल बंद झाली. मिल बंद झाल्यानंतर माझे मित्र अन्नपूर्णा कॅटरर्स राष्ट्रीय संघावर त्यांची तिथे मोनोपॉली होती.
हां,
तर ते म्हणाले, परत साहेब तुम्ही या ठिकाणी कामाला येताय का? तर बोला ठीक आहे, मी येतो कामाला. तिथे 2 वर्ष मी मॅनेजरचं काम केलं आणि चांगले मला मित्राचा सहकार्य मिळाला. ते म्हणाले, सर परब साहेब तुम्ही खरोखर ग्रस्त चांगले आहात आणि या ठिकाणी जर मला तुम्ही पूर्ण या व्यवसायामध्ये साथ दिली तर तुम्ही माझ्या साथ दिली तर माझे इथे प्रयत्न यशस्वी होतील, तुम्हाला काहीतरी शिकायला मिळेल. आणि कर्मयोगाने असं म्हणता म्हणता ते माझे मित्र असं ही 9 मधली गोष्ट, आपल्या 3 मध्ये 4 मधली गोष्ट आहे ही 4 मधल्या.
हे किती सालची गोष्ट आहे ही? ओके, 2004.
आणि ती 4 मध्ये माझी मिल बंद झाली आणि 4 मध्ये मी तिथे कामालाच लागलो. आणि हा व्यवसाय मी कॅटरिंगचा व्यवसाय आहे. मी अन्नपूर्णा कॅटरर्सला बोललो की आता मला एक 9 मध्ये एक व्यवसाय मला स्वतः करायचा आहे आणि स्वतः मला प्रोप्रायटर मला म्हणायचं आहे.
हां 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 हां
आणि माझी इच्छा होती की समाज क्षेत्रामध्ये एक चांगलं काम करायचं आणि लोकांना अन्न चांगलं आपल्याला द्यायचं. आणि मी तशी लग्न वगैरे जमवत होतो, त्याप्रमाणे लग्न जमवल्यानंतर त्या ऑर्डर्स मागे येत होत्या. अशी अनेक लग्न 25-30 वर्ष मी लग्न जमवली, एक समाज क्षेत्रात चांगलं काम केलं, एक तिथे ठसा उठवला. आणि अशी आता जवळजवळ मला या व्यवसायामध्ये चांगली एक गरुड झेप मिळाली. पण माझे मित्र अन्नपूर्णा कॅटर्स हे माझे जवळीक मित्र होते, त्याने मला भरपूर सहकार्य केलं माझ्या भावाप्रमाणे. आज ती व्यक्ती या ठिकाणी हयात नाही, पण त्याचाही मी स्मरण करतो. आणि या व्यवसायामध्ये गेली जवळजवळ, कारण आता थोडा लॉकडाऊनमुळे थोडा ब्रेक झाला आमचा व्यवसाय, पण आता थोडासा व्यवसाय उठला आता 23-24 पासून.
हां.
अशी अनेक मी आता लग्न जमवली आणि कॅटरिंग व्यवसायामध्ये रुचकर आणि स्वादिष्ट मी जेवण देतो. पण परमेश्वर कृपेने, कुलदेवता, ग्रामदेवता आणि आमचा मूळ गाव कादरगाव रामेश्वरा त्या कृपेने मी अजूनपर्यंत या जेवणामध्ये कधी फेल ठरलो नाही. आणि
काका, आज आपण मातेश्वरी भवन येथे तुमचं आज कॅटरिंगची ऑर्डर आहे, ओके?
बरोबर आहे.
तर आज लग्नाची ऑर्डर आहे. आज किती माणसांचं जेवण आहे?
आज मातेश्री भवन, LBS मार्ग, जनता मार्केट, मातेश्री भवनमध्ये या ठिकाणी आज पार्टी एक कोकणनगरची मुली राहते, तिथे कोकणनगरला मुलगी राहते आणि मुलगा मीरा रोडला राहतो.
हां हां, हां. ओके.
पण ते म्हणाले, परत सर तुमचं जेवण चांगलं असल्यामुळे मी या ठिकाणी मला तुमचा मातोश्री हॉल पाहिजे.
हां, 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 हां.
या ठिकाणी 500 माणसाचं जेवण आहे आणि या जेवणामध्ये मेनू असे आहेत: जिरा राईस आहे, एक साधा भात आहे, पनीर टिक्का, व्हेज कुरुमा आहे, हराभरा कबाब आहे, गुलाबजामुन आहे आणि सलाड आहे, परत आईस्क्रीम आहे, स्ट्रॉबेरी पिस्ता, परत पाणी आहे, पिण्याचं बॉटल,
ओके. हां. आणि आपण सुरुवातीला काय देणार आहोत वेलकममध्ये?
welcome drink, pineapple welcome drink. आपण सुरुवातीला Welcome drink नवरा नवरीला सगळ्या लोकांना फिरवायचं आहे.
ओके. नक्कीच. आता मी आजच तुमचे सगळे पदार्थ सुद्धा दाखवणार आहे, चव देखील घेणार आहे.
हो. हां.
परंतु मला असं नमूद करायचं आहे की आपण मालवणी माणूस, मराठी माणूस, मराठी माणसाला कायम सपोर्ट करायला आवडतो.
हो, हो. हो.
तर मला असं तुमच्या मेन्यूवरून किंवा वाटतंय की तुम्ही कायमच आपल्या सामान्य नागरिकांना सपोर्ट करता आणि रिझनेबल रेट्स आहेत तुमचे.
राईट. बरोबर, बरोबर, बरोबर.
आपले रेट्स कसे आहेत सर?
सर, माझे रेट कसं ते जशी एखादी पार्टी चांगली भरगच्च पैशाने व्यवस्थित आहे आणि त्यांचे मेनू त्यांना चांगल्या क्वालिटीचे मेनू पाहिजे असतील तर त्या क्वालिटीचा रेट थोडा वाढतो.
रिझनेबलच आहे, सगळ्यांना परवडणारे. हां. हां. ओके.
पण माझं एक कसं सर्वसामान्य लोकं गरीब असेल त्यांचा सुद्धा मी विचार करतो.
हां. येस.
त्यांना सुद्धा मी अन्न चांगलं देतो. कारण कसं असतं माहिती आहे की आता महागाई भरमसाठ वाढलेली आहे किंवा 2 महिना महागाई, टमाट्याचा भाव वाढतो, कांद्याचा वाढतो, बटाट्याचा वाढतो.
बरोबर. बरोबर.
तर आम्ही आधी रेट दिले असतात ना आणि त्या रेटमध्ये आपण काम करावे लागतात. पण ते एखादी पार्टी मला समजते, बरंचसं आपण रेट वाढलेले आहेत कॅटर्स मालक, तर थोडं आम्ही तुम्हाला काहीतरी वाढवून देऊ, अशी जो पार्टी एखादी समोर येते. पण सर्वसामान्य लोकांना, गरिबांना, मी गरिबांचा व्यवहार आहे, गरिबांना मी जेवण अप्रतिम देतो.
बरोबर.
क्वालिटीत कुठे बदल चेंज करत नाही. जे रेट आहे त्या रेटप्रमाणे पैसे घेतो. कोणा लुटणं, कोणा फसवणं
आणि क्वालिटीमध्ये त्याची काहीच कमी नसते.
काही त्याच्यात कमी आहे आणि अप्रतिम जेवण.
मला स्पेशली काका एक नमूद करायचं आहे, आपले जे प्रेक्षक आहेत त्यांना लग्नाव्यतिरिक्त जर काही छोटे-छोटे कार्यक्रम असतात, बर्थडे पार्टी किंवा छोटासा कार्यक्रम आहे किंवा साखरपुडा आहे किंवा म्हणतात की काही वाईट गोष्टींसाठी किंवा कार्यासाठी वगैरे काही जेवण लागतं.
हां. हां. हो. हं. बरोबर आहे. हं. बरोबर आहे.
आजकाल आपण पूर्वीसारखं जेवण बनवत नाही, तर त्याच्यामुळे आपल्याला काही 50 माणसांचं, 25, 100, 200 माणसांचं जेवण घरी मागवावं लागतं.
हो. हं.
त्यावेळी तुम्ही हेल्प करता का काका?
एकंदरीत बऱ्याच ठिकाणी 100-150 लोकांचे हॉलला बर्थडे असतात.
हां.
छोटा-छोटा हॉलला बर्थडे असतात. ते सुद्धा बर्थडे मी चांगल्या ह्याच्यात पार पाडतो. जेवण त्यांचं शॉर्टकट असते, एवढं का आता जास्त.
छोट्या हॉलमध्ये जर ऑर्डर असेल तर ते पण तुम्ही तिथे प्रोव्हाइड करता आणि तिथे तुमची सर्व्हिस पण दिली जाते जर मागितली तर.
हो. तिथे सुद्धा मी तर तिथे सर्व्हिस दिली जाते, स्वतः स्वतः सर्व्हिस दिली जाते.
ओके.
आणि काही असे आपले कस्टमर असतात ज्यांना सर्व्हिस नको असते, त्यांना डबे हवे असतात फक्त घरी.
आजही आम्ही घरपोच सेवा करतो.
ओके.
100 माणसं, 50 माणसं, चिकन वडे आहे मालवणी, 5 परतानासाठी आम्ही देतो हो.
येस, पाच परतांसाठी, खास मालवणी लोकांसाठी. करेक्ट करेक्ट.
आणि क्वालिटी क्वालिटी देणार चिकन वडे मालवणी.
म्हणजे जे पदार्थ आपण मागू ते सगळे पदार्थ तुम्ही अरेंज करून देऊ शकता.
हो, सर्व सर्व पदार्थ. एखाद्या व्यक्ती म्हणा आम्हाला सर्व्हिस द्या, आम्ही सर्व्हिस देतो. सर्व्हिस म्हटल्यानंतर माणसं थोडी सर्व्हिसला माणसं लावतात आणि थोडा त्याचा मग रेट थोडा वाढवून द्यावा लागतो का.
बरोबर. हां. अशी बोलून खूप बरं वाटलं. तर काकांना जर तुम्हाला ऑर्डर द्यायची असेल तर ऑब्व्हियसली मी इथे नंबर फ्लॅश करणार आहे, त्यांचे सगळे डिटेल्स तुम्हाला देणार आहे आणि तुम्ही डिरेक्टली काकांना कॉल करू शकता आणि ऑर्डरसाठी कॉन्टॅक्ट करू शकता.
अरे वा, thank you. हां.
आणि thank you so much पुन्हा एकदा. आणि आता आपण थोड्या वेळातच पूर्ण लग्नाची जी अरेंजमेंट आहे, जेवण आहे, ते सगळं तुम्हाला दाखवणार आहोत. तर काकांचा स्टाफ आहे आपल्याकडे लेडीजमध्ये, तर या सगळ्या शी आपण आता संवाद साधणार आहोत आणि त्यांना विचारूया की किती वर्ष झाली काकांबरोबर तुम्ही काम करताय?
2 वर्ष.
काकांबरोबर किती वर्ष काम करतेस आणि कसं वाटतं काकांबरोबर काम करताना?
2 वर्ष झाली आहेत मला. मस्त वाटतंय काम करताना, मस्त वाटतंय.
काका हेल्प करतात तुला, समजून घेतात?
करतात मस्त, समजून घेतात सर्व काही. मस्त आहे सर.
ओके.
इथे 2 वर्ष झाली काकांबरोबर मी काम करते.
आणि कसं वाटतं त्यांच्याबरोबर काम करताना?
एकदम मुलीसारखं ते एकदम फील करतात, घरातल्यासारखं. एकदम टेन्शन फ्री. काही टेन्शन असलं तरी काका सांभाळून घेतात.
बरोबर, घरच्यासारखं रिलेशन आहे.
हो, घरातल्यासारखं रिलेशन आहे.
Thank you. Sangeeta ताई, आणि त्यांनी मला ब्रेकफास्ट सर्व केलाय. उपमा आहे, तर मी सांगते कसा आहे तो टेस्ट करून. फ्रेश आहे अगदी आणि गरम आहे. चटणी पण दिली आहे त्यांनी सोबत, ग्रीन चटणी. कशापासून बनवली आहे चटणी? पुदिना चटणी आहे. चटणी पण छान आहे. तर ही आहे भाग्यश्री काकांची मुलगी आणि आम्ही आता म्हणतं फ्रंट एंडच्या ह्याच्यातून बॅक एंडला आलोय की एक्झॅक्टली मागे काय चालू असतं कॅटरर्समध्ये. मागे पण लोकांची मेहनत असते, जर दिसतं आपल्याला पुढे डिस्प्लेला, त्याच्या व्यतिरिक्त मागे पण मेहनत असते. तर आता मी तुम्हाला काही शॉर्ट्स दाखवणार आहे. काका मला सांगतात की तिकडे हराभरा कबाब ठेवलेत, सो ते पण तुम्हाला मी दाखवणार आहे. आणि आता लग्न आहे 12चं, तर त्यासाठी आता आमची टीम रेडी आहे पुरी करण्यासाठी आणि त्यांना पण मी दाखवते. आता त्या लगेचच गरमागरम पुरी करायला रेडी होणार आहेत.
पुरीची सगळी तयारी चालू आहे आणि या ताई सगळ्या रेडी आहेत. All set. <laughs> सगळे गोळे त्यांनी करून ठेवले आहेत आणि आता त्या वाट बघतायत की कधी एकदा लग्न लागतंय आणि गरमागरम पुरी काढतायत. तर भाग्यश्री आहे काकांची सगळ्यात छोटी मुलगी, तर तिला काय म्हणायचं पप्पांबद्दल आणि त्यांच्या बिझनेसबद्दल हे बघूया आपण आता.
ॲक्च्युली गजानन कॅटरर्स यांचे म्हणजे प्रोप्रायटर जे आहेत ते पप्पा आहेत माझे, अशोक परब. सो आम्ही कधी त्यांना हेल्प नाही केली जॉबमध्ये बिझी असल्यामुळे. आता ॲक्च्युली कळतं आहे की बिझनेसमध्ये खूप काय आहे. सो आता आम्ही उतरलो आहे बिझनेसमध्ये. आता काही त्यांचे फोटोज, व्हिडिओजमध्ये आम्ही त्यांना हेल्प करतो आणि असं वाटतं की बिझनेसमध्ये खूप काय आहे. ॲक्च्युली मेहनत पण आहे आणि फॅमिलीचे सपोर्ट असेल तर खूप काय होऊ शकतं. सो आता आम्ही त्यांना सपोर्ट करतो आहे.
म्हणजे आजच्या नवीन चालीरीतीप्रमाणे पप्पांना हेल्प करण्याचा प्रयत्न करतायत, जेणेकरून त्यांचं अजून बिझनेस ग्रोथ होईल.
बिझनेसमध्ये वाढ.
येस. सलाड काउंटर सज्ज आहे आता, कारण लग्न लागणार आहे थोड्याच वेळात. आज चे महाराज आहेत अशोक काकांकडे, जे खूप वर्षापासून काम करतायत. किती वर्ष झाली?
आपलं 25 वर्ष झालं.
25 वर्ष झाली. आणि आजची खास काय तयारी केली होती तुम्ही? रात्रीपासून तयारी करावी लागते का?
एक दिवस नुसतं तयारी करायला लागेल.
एक दिवस. आजची तयारी दिसते ते खूप नीटनेटकं ठेवलंय तुम्ही तुमचं किचन. मी आल्यापासून बघतेय, तर त्यासाठी तुम्हाला खूप खूप thank you so much की तुम्ही हायजीन पण इथे मेंटेन करता चांगल्या प्रकारे आणि आपल्या कामगारांकडून ते करून घेता. पनीर टिक्का, व्हेज कुर्मा, गुलाबजामुन जे खूप भारी दिसत आहेत. त्यानंतर आहे पापड आणि कुरकुरे आहेत लहान मुलांच्या आवडीचे. दाल फ्राय आहे खूप यम्मी, जीरा राईस, व्हेज पुलाव. थांबा. ते आईस्क्रीमचा काउंटर लागणार आहे, तो जेवणानंतर लागेल थोड्या वेळाने.
जेवले मी आणि अतिशय सुंदर जेवण होतं. मोस्ट माझे फेवरेट पदार्थ होते जेवणातले म्हणजे गुलाबजाम, त्याच्यानंतर हराभरा कबाब आणि व्हेज पुलाव. ह्या तीन गोष्टी मला खूपच आवडल्या. आणि अशोक काकांकडे ह्या दोन गोष्टी आहेत जास्त, गुलाबजाम आणि हराभरा कबाब, ह्या खूप फेमस आहेत असं मी खूप ऐकलं होतं आणि आज त्याची चवसुद्धा घेतली. गुलाबजाममध्ये माव्याचा जो प्रमाण असतं ते खूप जास्त होतं, कुठेच त्याची कमी नव्हती. परफेक्टली जसे बनायला पाहिजे तसेच होते, चविष्ट होते. हराभरा कबाब जसं मी व्हिडिओमध्ये दाखवले होते, छोटेसे छोटेसे सुंदर असे आणि क्रिस्पी, खूप चवीला छान होते, अजून खावेसे वाटत होते. व्हेज पुलाव परफेक्टली बासमती तांदूळची जी चव होती आणि त्याची जी क्वालिटी होती ती एकदम परफेक्ट होती, जशी असायला पाहिजे तशीच. ओव्हरऑल जेवण सुंदर होतं खूप. त्यामुळे नक्कीच मी तुम्हाला रिकमेंड करेन की या कॅटरर्सकडे तुम्ही येऊन ऑर्डर देऊ शकता. तसंच मला अजून एक गोष्ट सांगायची आहे, ती म्हणजे आपण कुठेही जेवून आलो, जेवणाला लग्नाला जास्त करून, की आपल्याला जेवण अंगावर येतं किंवा असं खूप हेवी वाटतं. पण आत्ताच मी जेवले आहे, मी तुम्हाला सांगेन जेवून मला 15-20 मिनटं झालेत, मला कुठेही हेवी वाटत नाही आहे, कारण त्या जेवणामध्ये सोडा वापरलेला नाही आहे. स्पेशली लक्षात ठेवा तुम्ही. त्याच्यामुळे हायली हायली रेकमेंड आहे अशोक काकांना. घरातही तुम्हाला एक्झॅक्टली 25-50 माणसांचं जेवण हवं असेल, लग्नासाठी हवं असेल, या सगळ्या गोष्टींसाठी तुम्ही कधीही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता आणि तुम्हाला हवं असलेलं जेवण मागवू शकता. कसा वाटला आजचा व्हिडिओ? आजचा व्हिडिओ ना काहीतरी स्पेशल होता, वेगळा होता आणि मराठी माणसाला माझ्या मराठी माणसाकडून झालेली आजची मदत होती खरं तर. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही फ्रंटला जी कामं होतात कॅटरर्सची ती तर बघितलीच, पण बॅकएंडला काय कामं होतात, कशी आजची जी साफसफाई होती, हायजीन कसं मेंटेन केलं जातं, एक्झॅक्टली कशा प्रकारे पदार्थ बनवले जातात, हे सगळं मी या व्हिडिओमध्ये कॅप्चर करण्याचा प्रयत्न केला आहे. I hope तुम्हाला याचा फायदा होईल. आणि आजकाल आपण बाहेरून खूप जास्त जेवण मागवतो, I mean birthdays किंवा छोटे छोटे कार्यक्रम असतात घरामध्ये, साखरपुडा आहे किंवा अगदी 12व्या 13व्याचं काही जेवण असतं, गृहप्रवेश आहे, वास्तूशांती आहे, पूजा आहे, असे असंख्य कार्यक्रम असतात ज्यांना आपल्याला जेवणाची व्यवस्था लागते. त्यासाठी श्री गजानन डेकोरेटर्स आणि कॅटरर्स हे तुम्हाला नाव लक्षात ठेवायचं आहे. त्यांचा नंबर मी ते फ्लॅश केलेला आहे. तुम्हाला कुठलीही अशा प्रकारची ऑर्डर असेल, लग्नासाठी ऑर्डर असेल, लग्नासाठी हॉलसुद्धा तुम्हाला बघायचा असेल, दादर, परेल, माटुंगा आणि भांडूप या व्यतिरिक्तही तुम्हाला कुठे हॉल हवा असेल तर तुम्ही अशोक काकांना दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता आणि तुमची रिक्वायरमेंट फुलफिल करून घेऊ शकता. मला माहिती आहे की त्या व्हिडिओवरून तुम्हाला समजलं असेल की ते नेहमीच सर्वसामान्य लोकांना हेल्प करण्यासाठी तत्पर असतील आणि त्यांच्या रिक्वायरमेंटप्रमाणे, त्यांच्या बजेटप्रमाणे त्यांना हेल्प करतील अशी मला आशा आहे आणि ते करतीलच. आणि thank you so much हा व्हिडिओ बघितल्याबद्दल. कसा वाटला व्हिडिओ? लाईक करा या व्हिडिओला, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला आणि या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय आवडलं हे नक्की मला कमेंट करून सांगा. तोपर्यंत बाय बाय.